नमस्कार, मी डॉक्टर आशिष सरवटे, डायबिटीज स्पेशालिस्ट. 14 नोव्हेंबर हा जागतिक मधुमेह दिन म्हणजे वर्ल्ड डायबिटिक डे म्हणून साजरा केला जातो. भारताला मधुमेहाची किंवा डायबिटीसची राजधानी मानलं जातं, कारण की आपल्याकडे जेवढं डायबिटिक लोकांची संख्या आहे तिथं इतर देशांमध्ये नाही आहे. नुसतं शुगर कंट्रोल करणं हाच फक्त डायबिटीस कंट्रोलचा एक साधन आहे असं नाही, तर त्याच्याबरोबर प्रत्येक अवयव वर्षातून एकदा तपासून बघणं, त्याचबरोबर आपलं HbA1c 7च्या जवळ ठेवणं ही प्रत्येक डायबेटिक पेशंटची गरज आहे. आपल्या ह्याच्यामध्ये जर बघितलं झालं तर डायबेटिक पेशंट आपले सगळे अवयव तपासत असतात, पण आपल्या पायाची काळजी बहुतांश लोक घेत नसतात. जगात दर 30 सेकंदाला एक डायबेटिक पेशंट आपला पाय गमवत असतो. ही फार गांभीर्याने घेण्याची गोष्ट आहे. ह्याच्यातून लोकांचं पाय कापायला लागू नयेत किंवा पायावर काही संकट येऊ नये म्हणून आज संध्याकाळी व जागतिक मधुमेह दिनाच्या निमित्ताने रत्नागिरीत मधुमेह लोकांनी पायाची काळजी कशी घ्यावी याच्या संदर्भात एक सत्र ठेवलेलं आहे. कृपया तुम्हाला वेळ असेल तर जरूर यावे. धन्यवाद.